आता इतके वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता, तुम्ही इतके कार्यक्रम करून ठेवलेले आहेत, म्हणून तुमच्यावरच होत आहेत. तुम्ही सांगावं नाव, कंप्लेंट करावी, तक्रार करावी सत्ताधारी पक्षाच्या लोकांबद्दलही, त्याच्यावरही धाडे पडतील. मला वाटतं असं समजण्याचं कारण नाही. वर्षानुवर्षे तुम्ही जे सगळे काळे कृत्य केलेले आहेत ते आता उघड होत आहेत, ते समोर येत आहेत आणि म्हणून वैफल्यग्रस्त सगळे झालेले आहेत आणि म्हणून मग असे आरोप ते करतीलच. आता ते दररोज ते सांगतील, मुद्दाम टार्गेट करतायत, मुद्दाम आमच्या मागे लागलेले आहेत.
हो, आणखीन एक गंभीर आरोप करतायत, त्यातलेच काही लोक भाजप बरोबर आले तर मग त्यांच्यावर कारवाई होत नाही, महायुती सोबत आल्यावर कारवाई होत नाही, ते कारवाई बंद होत आहे.
हां, काय काय नाही, मला वाटतं सगळ्यांवर कारवाई झालेली आहे. आता तू कोणाकोणाचं नाव घेऊ मी या ठिकाणी? आता आमच्याबरोबर त्यांच्यावर कारवाई झालेल्याच आहेत आधी, झालेल्या नाही असं कुठे आहे, थांबलेल्या कुठे आहेत? सगळ्यांच्या अजून न्यायिक बाजू आहेत, त्या चाललेल्या आहेत, न्यायालयामध्ये सगळे भांडतायत. आमच्याबरोबर जरी आले असतील तरी काय ते काय त्याला क्लीन चिट थोडीच मिळालेली सगळ्यांना की जा तुम्ही आता घरी, संपलं तुमचं असं. आता न्यायालय त्यांचं काम करतं आहे, ED त्यांचं काम करत आहे, ते त्यांचं म्हणणं मांडतायत. मला वाटतं की असं कुठेही कोणाला पाठीशी आम्ही सरकार आमचं घालत नाही किंवा भारतीय जनता पक्ष घालत नाही. हे उगाच समोरच्या लोकांना एक पळवाट पाहिजे म्हणून असे काहीतरी मग आरोप ते करत असतात.
भाऊ जळगाव भाऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.